अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय गजानन. भाद्रपद शुद्ध पंचमी अर्थात ऋषी पंचमी या दिवशी शेगाव निवासी गजानन महाराज यांनी समाधीची लीला केली आणि भक्तांच्या रक्षणासाठी, साधू सज्जनांच्या रक्षणासाठी, भक्तांचा उद्धार करण्यासाठी, धर्माची विस्कटलेली घडी पुन्हा स्थापन करण्यासाठी जो अवतार घेतला होता, 32 वर्ष शेगावमध्ये अनेक लीला केल्या होत्या, ते सगळं कार्य जणू काही जसं सूर्यास्त होताना सूर्य काय करतो, आपल्या सगळ्या किरणांना पुन्हा आपल्याजवळ बोलवून घेतो, त्या पद्धतीने हा जो पूर्वेचा सूर्य होता ऋषीपंचमीच्या दिवशी मावळला आणि आपल्या परम भक्तांना मोठ्या दुःखामध्ये सोडून समाधिस्थ झाला. खरं तर महाराजांनी ही समाधी घेणं म्हणजे या ठिकाणी महाराजांचं एक वचन आपल्याला श्री गजानन विजय ग्रंथामध्ये बघायला मिळतं. परमपूज्य दासगणू महाराजांनी ते महाराजांच्या ओठी इतकं सुंदर घातलेलं आहे आणि आपल्याला महाराज या ठिकाणी ग्वाही देतात की हम गया नहीं जिंदा है. मी गेलो ऐसे मानू नका, भक्तीत अंतर करू नका, कदा मजलागी विसरू नका, मी आहे येथेच. महाराज ग्वाही देतात. फक्त जे काही अवतार कार्य ठरलेलं होतं, जो कालखंड होता तो पूर्ण झालाय आणि जे जीर्ण वस्त्र जसं बदलावं, शरीररूपी वस्त्र आता फक्त बदलत आहे, म्हणून ही लीला आहे. आजही मी तिथे आहे, तुम्ही आर्त हाक मारा, मी तुमच्या भक्तीला त्या हाकेला ओ देऊन येतोच. महाराजांनी ही जी लीला केली त्याची सूचना जणू काही आपल्या सगळ्या भक्तांना त्यांनी आधीच देऊन ठेवली होती. श्री गजानन विजय ग्रंथामधल्या 19व्या अध्यायामध्ये हा प्रसंग येतो. महाराज आपल्या काही निवडक भक्त मंडळींसह आणि पूज्य हरी पाटील यांच्या समवेत पंढरपूरला आले. पंढरपूरची छान वारी झाली, चंद्रभागेमध्ये स्नान झालं आणि परब्रह्म परमेश्वर पांडुरंगाला भेटण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी पूज्य हरिभाऊ पाटील यांचा हात महाराजांनी हातात धरला आणि महाराजांनी राऊळामध्ये प्रवेश केला. परब्रह्म परमेश्वराचं अगदी मनोभावे दर्शन घेतलं, चरणांवर नतमस्तक झाले आणि पांडुरंगाला म्हणतायत की बाबा, जी काही जबाबदारी दिली होती ना या भूतलावर येण्यासाठी, जे काय म्हणून तू कार्य माझ्यावर सोपवलेलं होतं ते पूर्ण झालेलं आहे. तर आता आपल्याला या ठिकाणी प्रश्न पडतो की परमपूज्य गजानन महाराजांना आपण परब्रह्म परमेश्वर म्हणतोय, मग हे परब्रह्म परमेश्वर भगवंताच्या चरणांवरती नतमस्तक होऊन पुन्हा काय म्हणतोय की तू माझ्यावरती कार्य जे सोपवलं होतं ते मी पूर्ण केले, ते कसं बरं? याची उकल आपल्याला ह्या श्लोकात होते बघा. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
म्हणजे साक्षात परब्रह्म परमेश्वर हाच सद्गुरूंच्या रूपामध्ये या भूतलावर अवतरित होत असतो. त्या परब्रह्म परमेश्वराला आमचे पूज्य वैजापूरकर काका म्हणतात की त्या परब्रह्म परमेश्वराला तो निर्गुण आहे ना, त्याला काही करता येत नसतं. मग तो काय करतो की अशा सद्गुरूंच्या रूपामध्ये अवतरित होतो आणि त्याला पाहिजे ते कार्य तो करून घेतो. परित्राणाय साधूना, अवतार घेण्याचं मुख्य कार्यच आहे की भक्ताची या काजासाठी, साधूची या प्रेमासाठी सोडिली मी लाजरे. आपल्या भक्तासाठी परमेश्वर हा जो निर्गुण निराकार आहे, वाटेल ते करायला तयार होतो आणि मग विविध संतांच्या सत्पुरुषांच्या रूपामध्ये अवतार घेतो आणि आपलं भक्त उद्धाराचं कार्य त्याचं सुरू होतं. असंच भक्त उद्धाराचं कार्य परमपूज्य शेगाव निवासी गजानन महाराजांच्या रूपामध्ये झालं. आणि महाराज स्वतः सांगतायत की परब्रह्म परमेश्वराला सांगतायत की बाबा आता संपलंय, आता अवतार कार्य, आता जी जबाबदारी दिली होती ती पूर्ण झालेली आहे आणि आता मला यावं लागणार आहे. सगुण रूपामध्ये मी नसेन पण निर्गुण रूपामध्ये मी नक्कीच त्या शेगावला आहे. नुसता शेगावलाच नाही, जिथे जिथे माझे भक्त आहेत, जिथे जिथे माझी ती आठवण काढतात तिथे मी आहेच. भाव फक्त सच्चा हवा. आणि महाराजांनी पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि महाराजांचे नेत्र पाणावले आणि महाराजांच्या चेहऱ्यावरती ते अश्रू ओघळले आणि ते अश्रू पूज्य हरिपाटलांना दिसले आणि ते घाबरले. त्यांना वाटलं आपल्याकडनं काही चूक झाली आहे का, कोण काय म्हटलंय का, काय गडबड झाली आहे का सेवेमध्ये. त्यावर महाराज म्हणतायत की हा विषय खूप गहन आहे बाबा, बाबा हा विषय फार खोल आहे, तू याच्यामध्ये पडू नकोस. आता मी जे काय सांगतो ते ऐक बरं. आता संगत माझी जी आहे ना फार थोड्या दिवसांची आहे, आता पटकन शेगावला जाऊया. पूज्य हरिपाटलांचा हात धरत महाराज म्हणतायत, तुमच्या पाटील वंशाला कधी काही कमी पडणार नाही बरं, पण आता संगत मात्र थोड्याच दिवसांची, लवकर शेगावला चल. संगत थोड्या दिवसांची, आपल्याला आशीर्वादही देतायत. हे ऐकून हरिपाटलांना सुद्धा भरून आलं आणि त्यांना कळेना की असं का म्हणताय, ही माऊली अशी का म्हणतेय आज. पंढरपूरहून ही सगळी मंडळी शेगावला आली. मावंद झालं, आषाढ मास संपला, श्रावण मास सुरू झाला आणि पूज्य हरिपाटलांच्या मनामध्ये मात्र चिंतन सतत सुरू होतं की आता संगत माझी थोडी असेल. श्रावण मास लागला तसा महाराजांचा देह थोडा क्षीण जाणवू लागला आणि पुढे तर मात्र भाद्रपदच आला. आणि गणेश चतुर्थीच्या दिवशी महाराजांनी काय केलं, सगळ्यांना मठामध्ये बोलवून घेतलं आणि महाराज म्हणाले की आता गणपती बोलवण्यासाठी सगळ्यांनी मठामध्ये या, तो दिवस आलेला आहे. गणेश पुराणामध्ये जी कथा येते की चतुर्थीच्या निमित्त पार्थिव गणपती करावा, पूजा अर्चा करावी, नैवेद्य समर्पण करावा आणि दुसऱ्या दिवशी विसर्जन करावं, त्याला जलामध्ये समर्पित करावं. तो दिवस आज आलेला आहे, तो आज साजरा केला पाहिजे. या पार्थिव देहाला तुम्ही बोळवा, आनंदानं बोळवा, कोणीही दुःख करू नका. आम्ही इथेच आहोत तुम्हाला सांभाळण्यासाठी, याचा विसर पडू देऊ नका. हे शरीर वस्त्रापरी बदलणं आहे. ऐसे गीता शास्त्रांतरी भगवान वदला अर्जुना. आणि चतुर्थीचा सगळा दिवस आनंदामध्ये गेला. मग काय केलं, पूज्य बाळाभाऊंनी त्यांना त्यांच्या हाताला धरलं आणि आसनावरती बसवलं. आणि मग परमपूज्य दासगणू महाराजांनी ही ओवी श्रींच्या मुखामध्ये प्रगट केलेली आहे. मी गेलो ऐसे मानू नका, भक्तीत अंतर करू नका, कदा मजलागी विसरू नका, मी आहे येथेच. ऐसे भाषण करून योगे रोधिला असे प्राण, दिला मस्तकी ठेवून त्या महात्म्या पुरुषानं. शके 1832 साधारण नाम संवत्सरास, भाद्रपद शुद्ध पंचमीस गुरुवारी प्रहर दिवसाला, प्राणरोधिता शब्द केला जय गजानन ऐसा भला, सचिदानंदी लीन झाला शेगावी माझारी. देहाचे ते चलन वलन पार गेले मावळण, स्वामी समाधिस्थ पाहून लोक हळहळू लागले. सगळ्या गावामध्ये बातमी गेली, सगळीकडे हळहळ व्यक्त करू लागले, स्वामी समाधिस्थ झाले. हृदय पिटती नारी नर, आमचा साक्षात्कारी चालता बोलता श्रीहरी गेला, अनाथांचा कैवारी गेला, दीनांचा कैवारी गेला, आमचा विसावा, आमचं सौख्य, हा ज्ञान दिवा आज काळरूपी वाऱ्यानं विझवून टाकला. आता आम्हाला त्राता कोण? आणि लोक म्हणतायत की इतक्या लवकर बाबा तू आम्हाला सोडून का गेलास रे बाबा. महाराजांचे जे निस्सीम भक्त मंडळी होती ती सगळी जमलेली होती. मार्तंड पाटील, हरी पाटील, विष्णुसा, बंकटलाल, ताराचंद प्रेमळ आणि श्रीपादराव कुलकर्णी ही सगळी मठामध्ये मंडळी जमली होती. आणि मग सगळ्यांनी मिळून असं ठरवलं की हा जो पंचमीचा दिवस आहे त्या दिवशी महाराजांना समाधी न देता षष्टीच्या दिवशी समाधी द्यायची आणि सगळ्या लोकांना दर्शन महाराजांचं घेऊ द्यायचं. गावामध्ये बातमी तर पसरलेलीच होती, पण जे गावाच्या बाहेर जी मंडळी राहत होती, दुसऱ्या परगावी होती, त्यांच्यापर्यंत बातमी जाण्यासाठी त्यांना निरोप पाठवण्यात आला. तिकडे दूत पाठवण्यात आला, दूताद्वारे निरोप देण्यात आला आणि ज्यांच्या ज्यांच्या नशिबामध्ये महाराजांचं दर्शन आहे त्यांना जरूर घडेल. आणि त्या ठिकाणी डोणगावचे गोविंद शास्त्री आले होते आणि ते फार विद्वान होते आणि ते लोकांना म्हणाले की गजानन महाराज आपल्या आवडत्या भक्तांना निश्चित दर्शन देतील आणि तोपर्यंत आपल्या प्राणाला ते मस्तकी धारण करून ठेवतील, बघायचंय का कसं आहे ते. म्हणून त्यांनी काय केलं, लोण्याचा गोळा महाराजांच्या मस्तकी ठेवण्यास सांगितला आणि ते लोणी शिरावरती पगळू लागलं.
आणि महाराज त्यावेळेला गोविंद शास्त्री म्हणाले की हे योगशास्त्राचं बळ आहे आणि तुम्ही एक दिवस काय, महाराज असं वर्षभर सुद्धा राहू शकतील, पण आपल्याला हे अनुचित घडेल, आपल्याला हे असं करता कामा नये. महाराजांचे जे आवडते भक्त आहेत आणि ते आले की हे आपल्याला महाराजांना समाधी द्यावीच लागेल, पण त्यांनी आपल्या प्राणांना मस्तकी रोखून ठेवलेलं आहे बघा, म्हणून त्यांनी ती लोण्याचा गोळा ठेवला. सगळ्यांना खूप आश्चर्य वाटलं आणि ही सद्गुरू माऊली आहे आपल्यासाठी. आणि भक्तांची ह्या घटनेमुळे अजून श्रद्धा बळकट झाली असं म्हणायला हरकत नाही. महाराजांनी काय अजून लीला केली की जे दूर राहणारी भक्त मंडळी होती त्यांच्या स्वप्नामध्ये जाऊन आपण कशी समाधी घेतलेली आहे हे कळवलं आणि ती मंडळी सुद्धा सगळी शेगावच्या दिशेने धावत सुटली. कधी शेगावला पोचतो आणि माझ्या माऊलीचं दर्शन घेतो असं त्या भक्तांची अवस्था झाली होती. अपार भक्तांचा मेळा ऋषीपंचमीच्या दिवशी शेगावला जमला होता. महाराजांचं दर्शन घेण्यासाठी एकच गर्दी उठली होती. मोठा रथ तयार करण्यात आला, दिंड्या आल्या, सडे घालण्यात आले, रांगोळ्या काढण्यात आल्या. नंतर सगळ्या दीपोत्सवच त्या शेगावमध्ये त्या दिवशी झाला. महाराजांची मूर्ती सजवलेल्या रथामध्ये ठेवण्यात आली. मिरवणूक निघाली मोठ्या आनंदात आणि ती मिरवणूक पूर्ण रात्रभर शेगावामध्ये फिरत होती. वाद्याचे नाना प्रकार दिंड्या त्या रथाच्या समोर होत्या, मागे होत्या. भक्तांचा भजन गजर सुरू होता, विठ्ठलाच्या नावाने गजर सुरू होता. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, जय गजानन जय गजानन, गण गण गणात बोते. तुळशीचा बुक्का, गुलाल, फुलं भक्त उधळत होते. फुलांच्या खाली महाराजांचा देह झाकून गेला होता. बर्फी पेढे कितीतरी वाटण्यात आले, खिरापती वाटण्यात आल्या. कित्येकांनी रथावरती पैसे रुपये उधळले. ऐसी मिरवणूक रात्रभर शेगावी निघून अखेर उदयास येता दिनकर परत आली मठात. समाधीच्या जागेवर मूर्ती ठेवण्यात आली. शेवटचा महाराजांच्या देहाला रुद्राभिषेक करण्यात आला. पंचोपचार पूजा झाली, आरती झाली. भक्तांनी अखेरचा नामगजर केला. जय जय अवलिया गजानना, गण गण गणात बोते, हे नरदेह धारी नारायणा, अविनाश रूपा आनंद घना, परात्परा जगतपते. आणि भजनाचा गजर करत आसनावरती उत्तराभिमुख शास्त्राप्रमाणे सगळं घडलं आणि उत्तराभिमुख मूर्ती त्या गुहेमध्ये ठेवण्यात आली. सगळ्यांनी अखेरचं दर्शन घेतलं.
जय स्वामी गजानन. सगळ्यांनी जयघोष केला. मीठ, अर्गजा, अबीर यांनी ती गुहा भरण्यात आली आणि मग शिळा लावून ते द्वार बंद करण्यात आलं. 10 दिवसांपर्यंत समाराधना चालली होती. असंख्य भक्त स्वामींच्या दर्शनासाठी येऊन गेले. खरोखर संतांचा अधिकार तो थोर. अहो मंडळी, महाराजे चक्रवर्ती दासबोधात वर्णने, महाराजे चक्रवर्ती झाले आहेत पुढे होतील, तरी कोणी सायुज्य मुक्ती देणार नाही श्रीराम. अहो राजे हो आज झाले काय आणि आज झाले उद्या नाहीसे होतील, उद्या परत वेगळे राजे होतील, पण तुम्हाला जी सायुज्य मुक्ती आहे ती देण्यासाठी सद्गुरू माऊलीच लागते हो. या संतांचा अधिकार फार मोठा. अशा प्रकारे ह्या अवलियानं परमपूज्य सद्गुरू गजानन बाबांनी भाद्रपद शुद्ध पंचमीच्या दिवशी समाधीची लीला केली. अशा प्रकारे भाद्रपद पंचमीला ऋषी पंचमीच्या पुण्य दिवशी आधुनिक कालाचा हा ऋषी समाधीस्थ झाला. जे जे भाविक भक्त कोणी त्यांना त्यांना अजूनही दर्शन. जय गजानन.
अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.